नमस्कार. आज 19 ऑगस्ट 2024, वार आहे सोमवार. loksatta, लोकमत आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. Champai Soren likely to quit JMM, join BJP. सर्वांना माहिती आहेत, चंपई सोरेन हे माजी मुख्यमंत्री आहेत झारखंडचे व त्यांचा पक्ष कोणता आहे? झारखंड मुक्ती मोर्चा, जे की सध्याला हेमंत सोरेन लीड करतात, बरोबर. मग चंपई सोरेन यांना अचानकच 3 जुलैला राजीनामा द्यावा लागला. मग त्यांचे जे अपॉइंटमेंट होते पहा, पुढच्या 2 दिवसांचे मुख्यमंत्र्यांचे अपॉइंटमेंट तुम्ही कॅन्सल का केलेत किंवा माझी तिथे इन्सल्ट झालेली आहे असं म्हणत त्यांनी काय केलं पहा, दिल्लीला रवानगी झालेली आहे व लाईकली टू जॉईन BJP, कारण अगदीच महाराष्ट्र झाल्यानंतर झारखंडमध्ये पण इलेक्शन येणार आहेत, त्या कारणाने ही न्यूज अगदीच महत्त्वपूर्ण ठरू शकते पहा. नेक्स्ट न्यूज आहे, Supreme Court take suo motu cognizance of rape and murder of doctor. Okay, उद्या त्याबद्दलची सुनावणी होणार आहे. आता सुओ मोटो कॉग्नियन्स असा प्रश्न UPSC विचारू शकते. हे लॅटिन शब्द आहेत, ओके, किंवा हे जे टर्म आहेत ना सुप्रीम कोर्टामध्ये किंवा आपल्या ज्युडिशरीमध्ये ज्या टर्म वापरल्या जातात पहा, त्याबद्दल UPSCने याच्या पूर्वीच प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, सुओ मोटो कॉग्नियन्स म्हटल्यानंतर स्वतःहून दखल घेणे, स्वतःहून दखल घेणे म्हणजे पहा, PIL वगैरे कुणी हे केलं नाही आहे, ते तर दाखल केलेलं नव्हतं, तर डायरेक्टली स्वतःहून दखल घेतलेली आहे यांनी. त्यानंतर UPSCचं जे प्रकरण झालं होतं पहा, त्यामध्ये पण सुप्रीम कोर्टाने स्वतःहून दखल घेतलेली होती, बरोबर. मग हेच आहे सुओ मोटो कॉग्नियन्स म्हणजे काय, तर स्वतःहून दखल घेणे, कोणी केस टाकले वगैरे तशा पद्धतीने वाट न पाहता स्वतःहून दखल घेणे सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट, त्यावेळेस आपण काय म्हणतो, सुओ मोटो कॉग्नियन्स असं म्हणतो. डन. त्यानंतर Malaysian PM arriving today, trade people to people links on agenda. पहा, मलेशियाचे PM Anwar Ibrahim आज भारतामध्ये येणार आहेत. मग आल्यानंतर पहा, त्यांनी अगदीच मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्ससोबत, त्यानंतर प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांच्यासोबत अगदीच मल्टिपल अजेंडावरती चर्चा होणार आहे. ओके, मग उद्याचं जे आर्टिकल येईल ना ते विशेष असेल असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर पुढे चला, येथे आपल्यासाठी काही बातम्या अन्य कामाच्या नाही आहेत. नेक्स्ट न्यूज पहा, will increase Ladki Bahin Yojana aid if voted back to power says Maharashtra CM. Okay, 3000 किंवा 3000पेक्षा जास्त प्लस रुपये होतील असं त्यांचं म्हणणं आहे. एकनाथ शिंदे यांचं काल सातारामध्ये बोलत असताना त्यांनी म्हटलेलं आहे की 3000 किंवा त्याच्याही पेक्षा जास्त ही रक्कम तुम्हाला मिळू शकते ज्यावेळेस आम्ही परत एकदा पॉवरमध्ये येऊ. ओके, आता परिपूर्ण निर्णय हा तुमचाच असेल. त्यानंतर पुढे चला, इथे एक टर्म आलेली आहे पहा, मनी म्यूल. आता हे काय आहे किंवा डायरेक्टली जर कन्सेप्टच विचारायचं जर म्हटलं, UPSC आणि MPSCला हा प्रश्न येऊ शकतो पहा, डायरेक्टली मनी म्यूल कशा पद्धतीने होतं तर पहा, अगदी आता हे तुमचं बँक अकाउंट आहे. ओके, बँक अकाउंट व एखाद्याचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये, आता पहा ज्यावेळेस आपल्याकडे नोटाबंदी झालेली होती, बरोबर, मग नोटाबंदी झाल्यानंतर तुम्हाला फक्त 2 लाखाची तिथं लिमिट वगैरे देण्यात आलेली होती. ओके, किंवा अगदीच पॅन कार्ड दाखवून आपण 50,000च्या पेक्षा जास्त वगैरे पैसे आज पण उचलू शकतो पहा. ओके, मग जर जास्त रक्कम जर असेल तर आपल्याला तिथं काय करतं, इन्कम टॅक्स लगेच TDS वगैरे काटणी वगैरे तिथं चालू होते का, तर जास्त पैसे वगैरे आपला खात्यामधून वगैरे उचलता येणार नाहीत, बरोबर. मग ते इन्कम टॅक्सच्या रडारवरती ते अकाउंट जातं ना. ओके, मग ते इन्कम टॅक्सच्या रडारवर येऊ नये खातं, म्हणजे 2 लाखापेक्षा जास्त ट्रान्झॅक्शन वगैरे करू नये आपण, यासाठी काय केलं जातं पहा. आता ही जर 50 लाखाची जर रक्कम होती माझी, ओके, नोटाबंदीच्या वेळेस माझ्याजवळ 50 लाख रुपये होते, बरोबर. पण आता ही जी आहे 50 लाख रुपये मी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटपासून बचावून ठेवलेली आहे किंवा म्हणजे संरक्षित आहे, त्यांना माहिती नाही आहे. ओके, इन्कम टॅक्सला ही माहिती नाही आहे की ही माझ्याजवळ 50 लाख रुपये आहेत. मग हा पैसा कसा झाला, ब्लॅक मनी म्हणून ओळखला जातो, बरोबर आहे. हे ब्लॅक मनी आहे माझ्याकडे. मग हे ब्लॅक मनी असल्यानंतर मी डायरेक्टली बँकेत जाऊन तर ट्रान्झॅक्शन करू शकत नाही, कारण हे ब्लॅक मनी आहे, मग इन्कम टॅक्सला मी सांगितलं नाही की माझ्याजवळ 50 लाख आहेत. मग मी काय केलं पहा, हे 50 लाख रडारवर येऊ नये यासाठी मी यांची फोड केली. ओके, म्हणजे माझ्याजवळ 25 वर्कर होते. मी एका कंपनीमध्ये मालक वगैरे असं जर कन्सिडर केलं तर माझ्या हाताखाली 25 वर्कर्स आहेत. मग मी प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये मी काय केलं, 2-2 लाख रुपये वगैरे तशा पद्धतीने टाकण्यासाठी त्यांना सांगितलं. ओके, म्हणजे अगदीच पहा मी त्यांच्या हातातच दिले असं आपण म्हणू शकतो, कारण हे ब्लॅक मनी आहे. ओके, मग मी प्रत्येकाच्या हातात 2-2 लाख रुपये दिले व अशा पद्धतीने 50 लाखांची फोड करून मी काय केलं, त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे सेव्हिंग पद्धतीने टाकण्यासाठी म्हणजे त्यांना टाकण्यासाठी दिलं. मग ती जी कन्सेप्ट आहे, ज्याच्या अकाउंटमध्ये आपण ते टाकलेलं आहे तो व्यक्ती RBIच्या नजरेत मनी म्यूल आहे, म्हणजेच काय गधा आहे ना, कारण फक्त पाहताना फक्त एक ओझं घेऊन जात आहे, पैशाचं ओझं घेऊन जात आहे. मग असं करणं, दुसऱ्याचा काळा पैसा आपल्या अकाउंटमध्ये ठेवून घेणं किंवा तशा पद्धतीने त्यांना आपलं बँक अकाउंट वगैरे शेअर करणं. आता तुमचे पर्सनल फॅमिली मेंबर्स वगैरे असतील तर तुम्ही त्यांना नक्की शेअर करू शकता, पण अन्य एखाद्या व्यक्तीला तुम्ही तुमचं बँक अकाउंट वगैरे शेअर करू नका असं RBIचं इथं म्हणणं आलेलं आहे. ओके, व जर असं केलात तर मनी म्यूल या क्राईम अंतर्गत तुम्हाला अरेस्ट देखील केली जाऊ शकते. ओके, त्यामुळे हे पनिशेबल क्राईम आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही पण करू नका. व UPSCने जर प्रश्न विचारला मनी म्यूल काय आहे, तर अगदीच पहा, बँक अकाउंटमध्ये फंड ट्रान्सफर करून घेण्यासाठीचं जे किंवा आपलं जे बँक अकाउंट आहे ते वापर केलं जाणं म्हणजे मनी म्यूल आहे. आता ही कन्सेप्ट पहा आणखीन एका जागी आपण यूज करू शकतो. तुम्हाला आठवत असेल मी the हिंदूमध्ये एक आर्टिकल घेतलेला होता मागे, त्या आर्टिकलमध्ये अशाच पद्धतीने एक होतं पहा संकल्पना. तेलंगणामधील एक गाव आहे, त्या गावामधील शेतकऱ्यांना अशाच पद्धतीने मनी म्यूल करण्यात आलेलं होतं, म्हणजे फक्त एक पैसे काढून घेण्यासाठी वाहक त्यांचं बनवण्यात आलेलं होतं, बरोबर. मग तर ही जी कन्सेप्ट आहे I hope तुम्हाला समजलेली असेल. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. येथे आपल्यासाठी न्यूज दुसरी गरजेची नाही आहे, ओके, स्किप करू शकता. त्यानंतर आज आर्टिकल आलेले आहेत 5 state law reports from the southern state. Local एम्प्लॉयमेंटचे जे लॉ त्यांनी घेऊन आले आहेत, आता सर्वांना माहिती आहे कर्नाटकांनी एक लॉ घेऊन आलेलं होतं 100% रिझर्वेशन. ओके, कन्नड लोकांना 100% रिझर्वेशन देण्याचं त्यांनी एक बिल पास केलेलं होतं, सॉरी म्हणजे लॉ घेऊन येणार होते, बिल घेऊन येणार होते ते, पण ते त्यांनी घेऊन आलं नाही. पहा पुन्हा त्यांना समजलं, मग त्यांनी काय केलं 50%चंच ते बिल घेऊन आले होते. मग अगदीच तशाच पद्धतीने यांनी साऊथर्न स्टेटचे सगळ्यांची इथं रिपोर्ट आणलेली आहे. हे पहिलं आर्टिकल आहे पहा कर्नाटकामधलं, त्यानंतर दुसरं आहे तमिळनाडूचं, त्यानंतर इथे पहा तिसरा आहे केरळचं व चौथा आहे आंध्र प्रदेशचं. मग महाराष्ट्राचं यामध्ये काहीच नाही ना, मग आपण स्वतःहून महाराष्ट्राचं इथं नक्कीच पाहण्याचा प्रयत्न करूयात. आता पहा दुसऱ्या जर राज्याचा तुम्ही जर पाहिलात ना तर तिथं काय आहे तर ते स्वतःच्या राज्यामध्ये इकॉनॉमी वगैरे क्रिएट करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण महाराष्ट्र थोडंसं म्हणजे एक्स्ट्रा लार्ज करण्याचा प्रयत्न करतो. व अगदी त्याच पद्धतीने पहा जर्मनीत रोजगाराची संधी, निश्चयाचे धोरण, भविष्याची नांदी. आता अगदीच जर तुम्ही पाहिलात ना तर तुम्हाला जर्मनीमध्ये रोजगार देण्यासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे व तुम्हाला ट्रेनिंग पण दिली जात आहे. ओके, ट्रेनिंग कशा स्वरूपात आहे तर त्यांची लँग्वेज शिकणं, त्यांची संस्कृती शिकणं हे आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी ट्रेनिंग दिली जात आहे जर्मनीची. ओके, जर्मनीमध्ये जाऊन तुम्हाला व्यवसायाची तिथं संधी देणार आहेत. आता इथे अगदीच आरोग्यसेविकाला आरोग्यसेवांमधील पण संधी आहेत आपल्याला, आतिथ्य सेवांमधील संधी आहेत, स्थापत्य सेवांमधील संधी आहेत, त्यानंतर विविध तंत्रज्ञ. आता ह्या विविध तंत्रज्ञांमध्ये काय येतात पहा, एक ड्रायव्हरच्या संधी आहेत. ओके, ड्रायव्हरच्या 4 लाख जागा तिथं पडून आहेत, 4 लाख व्हॅकन्सीज आहेत जर्मनीमध्ये. ओके, मग त्यासाठी महाराष्ट्र सरकार काय करत आहे, त्यांना प्रोत्साहन देत आहे. ओके, मग आता हे कितपत योग्य आहे व कितपत अयोग्य आहे. आता पहिली बाजू जर म्हटलात तुम्ही योग्य कितपत आहे तर महाराष्ट्रातील व्यक्तींना रोजगार मिळेल, हे आपण पॉझिटिव्ह गोष्ट सांगितली. दुसरा लाभ काय आहे पहा आपल्या म्हणजे आपण तिकडे जाऊन नोकरी करण्याचा, तर अगदीच आपल्याला परकीय गंगाजळ मिळेल. कशा पद्धतीने पहा तर अगदीच जर्मनीच्या करन्सीमध्ये काय मिळेल, आपले जे ड्रायव्हर तिथे गेलेले आहेत नोकरीसाठी त्यांना तिथे काय पेमेंट मिळेल. ओके, मग ते पेमेंट काय करतील ते व्यक्ती अगदीच आपल्याकडे पाठवतील RBIच्या खात्याअंतर्गत. ओके, RBIकडून SBIकडे येतील, म्हणजे त्यांचे नातेवाईक असतील ना. आता हा जर व्यक्ती तिथे गेलेला असेल किंवा तुम्ही कन्सिडर करा की मी गेलो आहे जर्मनीमध्ये. ओके, मग माझे पॅरेंट्स कुठं आहे, तिथंच आहेत ना, फक्त मी एकटा गेलो आहे. मग माझ्या पॅरेंट्ससाठी पण काहीतरी मला अगदीच पैसे तर पाठवावे लागतील. मग मी काय करेल, जर्मनीमध्ये मला पैसे मिळाल्यानंतर त्याचं डॉलरमध्ये वगैरे कन्वर्ट होऊन ते कुठे येतील, आपल्या भारतामध्ये येतील व माझ्या पॅरेंट्सला मिळतील. यामुळे काय होईल पहा, परकीय गंगाजळ पण आपल्या देशामध्ये येईल. ओके, हे दोन पॉझिटिव्ह आपल्याला पॉईंट सापडले. पण निगेटिव्ह काय पॉईंट आहेत पहा, तर अगदीच हे जे जर्मनीमधील जागा आहेत ह्या काही परमनंट आहेत का, तर बिलकुल नाही. व पहा अगदीच जगाच्या पाठीवर असा कोणता देश आहे किंवा कोणता देश नाही आहे जरी म्हटलात तुम्ही तर वावगं ठरणार नाही. तर पहा प्रत्येक देशामध्ये ना आपला वंशवाद किंवा वर्णवाद वगैरे होत असलेले दिसतात. आपल्या भारतामध्ये जर वर्णवाद जर होत नसतील तर आपल्याजवळ काय आहेत, सांप्रदायिक झगडे वगैरे आहेतच ना. ओके, त्यानंतर अगदीच धार्मिक, त्यानंतर जातीवाद. ओके, ह्या प्रॉब्लेममुळे ना भारतामध्ये पण तशा पद्धतीने समस्या आपल्याला दिसून येतात. अगदीच त्याच धर्तीवर जर दुसऱ्या देशामध्ये गेलात तर वर्णभेद वगैरे आहे. ओके, तुम्ही काळे तुम्ही गोरे वगैरे अशा पद्धतीने इव्हन अमेरिकेमध्ये पण ते झगडे चालू असतात, बरोबर. मग त्यापासून युरोप किंवा जर्मनी पण काही वेगळा नाही आहे. ओके, त्यामुळे पहा जर्मनी पण कदाचित अनस्टेबल होऊ शकतं. एखाद्या वेळी जर अनस्टेबल जर झालं तर मग काय करायचं, म्हणजे आपली तिथली जॉब जाते, बरोबर आहे. मग हे काही परमनंट व्हॅकन्सी वगैरे नाही आहे. मग इथं काय जॉब सिक्युरिटीचा एक प्रॉब्लेम आपला तिथं बेसिकली दिसून येतं. ओके, त्यानंतर आपण तिथं गेल्यानंतर अगदीच भारताच्या नजरेतून हा एक पॉईंट निगेटिव्ह झाला, बरोबर आहे. त्यानंतर दुसरा निगेटिव्ह पॉईंट म्हटल्यानंतर पहा आपल्याला काय व्हायचं आहे, जागतिक महासत्ता व्हायचं आहे. ओके, किंवा डेव्हलप्ड कंट्री व्हायचं आहे, मान्य आहे. पण आपले जे युवा रोजगार सॉरी युवा बेरोजगार आहेत, आपण त्यांना रोजगाराच्या संधी कुठे निर्माण करून देत आहोत? दुसऱ्या देशामध्ये निर्माण करून देत आहोत. मग हे किती दोघलापण आहे पहा. ओके, म्हणजे एकीकडे आम्ही पुढे जात आहोत हे म्हणायचं व दुसरीकडे आपण किती गरीब आहोत हे दुसऱ्या देशांना दाखवून द्यायचं. मग इथं काय होत आहे, आपलं दोघलापण तर दिसेलच, पण इथं प्रॉब्लेम काय आहे पहा, आपल्या इकॉनॉमीला तिथं खूप चॅलेंज निर्माण होतील. जसं की जर ते व्यक्ती जाऊन तिथं जर स्टेबल जर झाले तर मग त्यावेळेस काय करायचं? ओके, हा खूप मोठा प्रश्न आहे. किंवा 4 लाख लोकांच्या सर्व जॉब तिथून गेल्या किंवा म्हणजे त्यांच्या जॉब सिक्युरिटीवर तिथं दगा आला, मग ते काय करतील, परत लोक भारतात येतील. मग भारतात आल्यानंतर 4 लाख लोकांना आपण व्यवसाय कोणत्या माध्यमातून देऊ शकतो? तर बिलकुल देऊ शकणार नाही. त्यानंतर पहा, महाराष्ट्र शासन इथं काय म्हणत आहे, पॉझिटिव्ह गोष्टी तर भरपूर दिलेल्या आहेत आपल्याला, पण अगदीच त्याच्या अनुसरून दोन्ही निगेटिव्ह गोष्टी पण आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. पहा, आता दुसरी जर निगेटिव्ह गोष्ट, सॉरी, आता दुसऱ्या पॉझिटिव्ह गोष्टीबद्दल जर चर्चा करायची म्हटलं तर आपण या योजनेत सामील झाल्यास उत्पन्नात भरघोस वाढ होईल, अत्याधुनिक यंत्रसामग्रीवर काम करण्याची संधी, स्वप्नांची क्षितिजे विस्तारणार, पहिल्या टप्प्यात सुमारे 10,000 युवक युवतींना संधी, पहिल्या टप्प्यांमध्ये यासह इतर क्षेत्रातील कौशल्यांना धारकांनाही मोठ्या संख्येने संधी इथं देण्यात येणार आहे. पण पहा, अगदी हे जर्मनीच्या धर्तीवर करण्यात येत आहे, तर अगदीच जर तुम्ही महाराष्ट्रातच हे सर्व काही जर केलं असतं तर ते किती बेटर झालं असतं, पण आपल्याकडे व्हिजन नाही आहे. ओके, हेच सांगत होतो ना मी मग याच्यापूर्वी की हे जे सर्व काही प्रॉब्लेम आहेत ना, हे लाँग टर्म इफेक्ट आलेले आहेत. ओके, जर पूर्वीच आपण एज्युकेशन पॉलिसी जर सुधारली असती तर कदाचित ते बेटर झालं असतं. पण पहा, आज घडीला आज जर BA जर झालेलं असेल, आता माझं स्वतःचं BA झालेलं आहे पण व्हॅल्युलेस आहे. ओके, मान्य आहे. आता त्याच्यामध्ये पहा खूप विषय चांगले चांगले आहेत, जसं हिस्ट्री आहे, समाजशास्त्र वगैरे सर्व विषय आहेत. ओके, म्हणजे ते अगदीच चांगल्या पद्धतीचे आहेत, पण ते जॉब तुम्हाला मिळवून देऊ शकत नाहीत. हे त्याची एक काय आहे, एक दुर्दैव आहे असं तुम्ही म्हणू शकता. यासाठीच पहा, आपला आत्मनिर्भर व्हायचं आहे, दुसऱ्या देशावर आपल्याला डिपेंड नाही राहायचं. मग यासाठी एज्युकेशन पॉलिसी किंवा एज्युकेशन रिफॉर्म करणं खूप गरजेचं आहे. व या बजेटमध्ये जेवढं पैसा तुम्ही कमी केलेला आहेत ना आपल्या एज्युकेशनचा, तेवढा परत एकदा रिलोकेट करणं खूप गरजेचं आहे असं आपण इथं बेसिकली म्हणू शकतो. त्यानंतर नेक्स्ट आहे पहा data point, migration in India. Okay, आता हा जो डाटा पॉईंट आहे ही प्लीज लक्षात ठेवा, तुम्हाला मेन्स आन्सर रायटिंगमध्ये अगदी जर हा डाटा लिहिलात तुम्ही तर तुम्हाला अगदीच व्हॅल्यू ॲडिशन म्हणून तुम्हाला तिथे जास्त चांगले मार्क मिळू शकतील. तर पहा, migrant going from Uttar Pradesh to Maharashtra form the largest chunk of all external migration. Okay, म्हणजे स्थलांतरामध्ये महाराष्ट्र कुठून, उत्तर प्रदेशमधून महाराष्ट्रात येणाऱ्यांची संख्या किंवा स्थलांतरित होणाऱ्यांची संख्या अगदीच जास्त आहे असं इथं बेसिकली लेखकांचं म्हणणं आहे. व याचं तुम्हाला जर उदाहरण जर बेस्ट पाहायचं जर म्हटलं तर तुम्ही कोविडमध्ये तुम्ही अगदीच पाहू शकला असाल, ज्यावेळेस सर्व ट्रेन वगैरे बंद होते त्यावेळेस चालत जात होते, म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्याचा नंबर 1च होता. ओके, आता अगदीच उद्धव ठाकरे म्हणतात की त्यांनी रेल्वेची वगैरे सोय करून दिली होती, ते मान्य आहे आपल्याला, पण तरी देखील पहा बहुतांश लोंढे तशाच पद्धतीने जात होते, म्हणजे अगदी जनता जी आहे ती पायीच तशा पद्धतीने उत्तर प्रदेशला गेलेली होती. मग आता पहा मायग्रेशनमध्ये कशा पद्धतीने तर नंबर लागतो ते आपण पाहूयात. तर पहा states with highest external migration, हे एक्सटर्नल मायग्रेशनमध्ये महाराष्ट्र पहिला आहे व त्यामध्ये पहा 11.21% मायग्रेशन आहे एक्सटर्नलचं आणि उत्तर प्रदेश हा पहिला आहे इंटरनल मायग्रेशनमध्ये. ओके, इंटरनल मायग्रेशन 13.34%. त्यानंतर मायग्रेटेड टू आणि मायग्रेटेड फ्रॉम कुठं झालेले आहेत मायग्रेटेड त्यांनी महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत व कुठून आलेले आहेत उत्तर प्रदेशमध्ये, सॉरी उत्तर प्रदेशमधून महाराष्ट्रामध्ये येणाऱ्यांची लोकसंख्या बघा 3.7% मायग्रेशन रेट आहे तिथे. किती 3.7 एवढं पर्सेंट तिथं मायग्रेशन रेट आहे व सर्वात हायेस्ट आहे महाराष्ट्रामध्ये उत्तर प्रदेशमधून येणाऱ्या पीपलची संख्या 3.7% अशा पद्धतीने स्थलांतरितांचं तिथं काय आहे रेट आहे. त्यानंतर अगदीच दुसरे पण इथं देण्यात आले आहेत. पाहता तिथं शहरांची नावं आहेत, त्या शहरांमध्ये कोणते कोणते आहेत? मुंबई अगदीच 1.17, पुणे 1.15, ठाणे 1.03. हे तीन डिस्ट्रिक्ट तुम्ही लक्षात ठेवायचेच आहेत मायग्रेशनमध्ये. स्थलांतरामध्ये पहा फक्त महाराष्ट्रातील नाही तर हे संपूर्ण देशातील पहिले तीन जिल्हे आहेत. कोणते? मुंबई, पुणे आणि ठाणे हे पहिल्यांदा 3 नंबरवरती हे जिल्हे लागतात ज्यामध्ये मायग्रेशन जास्त होतं. ओके, स्थलांतरितांचे हे आहेत. त्यानंतर आता अगदीच हे पण पाहिलेलं आहे आपण. ओके, हां, इकॉनॉमिक रिझनमध्ये पहा अगदी 2.6% आपण पाहिलं ना आता 3.7% एवढं जे मायग्रेशन होतं त्यापैकी 2.6% जे उत्तर प्रदेशवासीय महाराष्ट्रात येतात एवढ्यांचं प्रमाण आर्थिक कारण हेच आहे. ओके, म्हणजे 3.7 ते 3.7 पैकी 2.6% लोक आर्थिक कारणांसाठी किंवा रोजगाराच्या सोयीसुविधेसाठी महाराष्ट्रात स्थलांतरित होतात, एवढं लक्षात तुम्ही ठेवायचं आहे. डन. याच्या पलीकडे तुम्ही डाटा पॉईंट वगैरे लक्षात ठेवू नका, ते म्हणजे परीक्षेमध्ये वगैरे आठवणार नाही कदाचित पुन्हा. ओके, त्यानंतर शेख हसीनाबद्दल यांच्याबद्दल लेख आलेला आहे, आपल्यासाठी गरजेचं नाही त्यामुळे मी त्याला स्किप केलेला आहे. राहुल गांधी यांनी पहा लॅटरल एंट्री जी UPSCने काढली आहे त्याच्यावरती टीका केलीत व कदाचित ती आपण पाहिलेली पण होती न्यूज. कालच्या लेक्चरमध्ये मी सांगितलेलं होतं ST, SC, OBC यांची आकडेवारी किती आहे व ते कशा पद्धतीने पुढे बॅकलॉग वगैरे तयार होतं व ब्लॉकेज होतं, पुढे ब्लॉकेज होतं व मागे बॅकलॉग तयार होतं, यामुळे अगदीच निराशा वगैरे तिथे येत असते. यामुळे अगदी आपल्याला हे सर्व काही बंद करणं हे गरजेचं आहे असं आपण कालच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं व परवा दिवशीच्या लेक्चरमध्ये पण अशोक लवासा सरांचा लेख आपण डिस्कस केला होता, त्यामुळे काळजी करू नका. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. येथे आपल्यासाठी गरजेची न्यूज नाही आहे. रेल्वेज, हां, त्यानंतर आता आणखीन एक न्यूज पहा, railways to adjust its clock to maintain the right time. तुम्ही कधी रेल्वे स्टेशनवरती वगैरे जर भेट दिली असेल तर तुम्हाला तिथे एक घड्याळ दिसते, वॉल क्लॉक दिसते, तशा पद्धतीने म्हणजे टांगलेली असते पहा. मग तिथे ना 24 तासाचं तिथं फॉर्मॅट असतं, बरोबर आहे. आता हे 24 तासाचं फॉर्मॅट काय यूज करतात बरं, तिथे 12 तासाचं काय यूज करत नाहीत. आता अगदीच तुम्ही मिलिटरीमध्ये पण ज्यावेळेस ऑपरेशन वगैरे करताना तिथं पण 24 तासाचाच फॉर्मॅट यूज केला जातो. म्हणजे अगदीच जर त्यांना जर म्हणायचं असेल आता 10 वाजलेले आहेत रात्रीचे, आता आपण काय म्हणतो, आपण नागरिक जर असेल तर 10 PM म्हणतो, पण त्यांनी काय म्हणतात 22 हार्स अशा पद्धतीने काय डायरेक्टली ते उल्लेख करत असतात. ओके, मग अगदी त्याच पद्धतीने पहा, इथे कन्फ्युजन होऊ नये. आता हे AM आहे की PM आहे यात कन्फ्युजन होऊ नये यासाठी काय केलं असतं, 24 तासाचं फॉर्मॅट तिथं यूज केलं जातं. ओके, मग अगदी त्याच धर्तीवर पहा, आज घडीला आपण आपल्या रेल्वे स्टेशनमध्ये ना 24 तासाची घडी लावलेली आहे, बरोबर. पण या घडीची चावी कोणाकडे आहे आज? स्टेशन मास्टरकडे आहे. स्टेशन मास्टरकडे असल्यानंतर प्रॉब्लेम काय होणार आहे पहा, हा आपला प्यारा भारत आहे, बरोबर. मग इथे आपल्याकडे किती 17 रेल्वेचे डिव्हिजन बोर्ड आहेत किंवा तुम्ही म्हणतो त्याला रेल्वे झोन्स आहेत, 17 रेल्वे झोन आहेत, बरोबर. मग अगदी 17 रेल्वे झोन असल्यानंतर त्या झोनमध्ये अंतर्गत आता जर तुम्ही पाहिलात तर जवळपास 8000 स्टेशन आहेत व 8000 स्टेशन मास्टरकडे त्यांची चावी आहे, बरोबर. मग प्रॉब्लेम काय होणार आहे पहा, आता अगदीच याचं एक उदाहरण घेऊन आपण पाहूयात. तर पहा, इथं आहे स्टेशन ए व इथं आहे स्टेशन बी. ओके, व आता स्टेशन एच्या स्टेशन मास्टरच्या घडीमध्ये वाजलेले आहेत पहा 13:04 वाजलेले आहेत असं कन्सिडर करा तुम्ही. 13:04 म्हटल्यानंतर 1 वाजून 4 मिनिट PM, okay, एवढं टाईम झालेला आहे असं कन्सिडर करायचं आहे. व यांच्या घडीमध्ये किती 13:06. ओके, मग पहा इथून एक रेल्वे निघालेली आहे, ए पॉईंटवरून बी पॉईंटकडे एक रेल्वे निघालेली आहे. मग ह्या स्टेशन मास्टरवरून सॉरी ह्या ज्या ए पॉईंटचे जे स्टेशन मास्टर आहेत यांनी कॉल केला स्टेशन मास्टर बीकडे की इथून रेल्वे निघालेली आहे, म्हणजे वॉकी टॉकीने त्यांनी कॉल केला. आता फक्त एक उदाहरण देण्यासाठी मी हे सर्व काही सांगतोय, टेक्निकल नाही आहे हे सर्व काही. ओके, म्हणजे रेल्वेमधली त्यांची यंत्रणा वेगळी असते, पण घड्याळीचं तिथे इश्यू झालेला आहे. जे रेल्वे ॲक्सिडेंट होत आहेत ना सध्याला सिग्नलिंगमुळे, तिथे हा इश्यू आलेला आहे एक नंबरचा. त्यामुळे पहा लक्षात घ्या, स्टेशन एमधून कॉल आला स्टेशन बीकडे की आम्ही इथून रेल्वे निघत आहे, आता तुम्ही 10 मिनिटांनंतर सिग्नल टाका. ओके, रेड सिग्नल तिथं टाकायचं आहे 10 मिनिटानंतर. मग स्टेशन एच्या घडीमध्ये किती वाजलेत? 13.04. ओके, म्हणजे 1 वाजून 4 मिनिट झालेत, बरोबर. 10 मिनिटांनी म्हटल्यानंतर किती पहा, 14 वाजता, म्हणजे अगदी 13 वाजून 14 मिनिटांना इथं काय सिग्नल पडणं बंधनकारक आहे. ओके, बरोबर. आता अगदीच पहा, 10 मिनिट म्हटल्यानंतर प्लस 10 करा ना तुम्ही, तर किती होतात 4 आणि 10 14 मिनिटांनी तिथं काय बंद होईल सिग्नल. पण ह्यांच्या घड्याळमध्ये किती वाजलेत पहा, सिग्नल सॉरी स्टेशन बीच्या घड्याळमध्ये वाजलेत 06. मग आता प्रॉब्लेम काय होईल पहा, इथं यांना अगदीच कॉल आला 10 मिनिटांनंतर बंद करायचं आहे. मग यांनी कितीला बंद करतील? आता यांच्या प्रमाणानुसार यांनी 10 मिनिट जर म्हटलं तर इथं 16ला बंद करू शकतात. मग पहा ना तुम्ही, इथं 14ला बंद करायचं होतं रेल्वेचं गेट, पण यांनी कितीला बंद केलं? 16ला बंद केलं. मग ॲक्सिडेंट होईल का नाही? तर बिलकुल होईल, कारण इथं सिग्नल कितीचा म्हटला होता त्यांनी, तर 13 वाजून 14 मिनिटाला सिग्नल पडणं बंधनकारक होतं. पण यांनी थोडंसं रेस्ट केला, नाही म्हटले 13.16ला आपल्याला बंद करायचं आहे गेट. मग यासाठी काय तिथं झालं पहा, रेल्वेचा ॲक्सिडेंट अशा पद्धतीने होऊ शकतं. मग हेच जास्त करून म्हणजे जे ॲक्सिडेंट वगैरे होत आहेत, सिग्नलिंगचा प्रॉब्लेम अशा पद्धतीने लोकल टाईमनुसार वगैरे तिथं चालू होत आहे. या याला टॅकल करण्यासाठी रेल्वेनं आता काय केलं आहे पहा, एक कमिटी बसवलेली आहे. ओके, RDSO यांची एक कमिटी बसलेली आहे, म्हणजे रिसर्च डेव्हलपमेंट आहे रेल्वेचे ती विंग. मग त्यांनी आता एक प्रमाण वेळ ठरवणार आहेत रेल्वेची. ओके, स्वतःची एक अशा पद्धतीने त्यांनी घड्याळ करणार आहेत, ज्याचं स्टेशन मास्टरकडे वगैरे त्या घड्याळाची चावी बिलकुल असणार नाही. ओके, ती जी घड्याळ असेल ना डायरेक्टली एकच टाईम दाखवेल. जे 17 झोन्स आहेत ना आपल्या संपूर्ण भारतामध्ये रेल्वेचे, त्या 17 झोनमध्ये एकच टाईम लागेल व त्या टाईमनुसार रेल्वे कुठून सुटेल व कुठे किती वाजता पोहोचेल वगैरे हे स्टेशन मास्टरला डायरेक्टली तिथे समजेल. व यामुळे प्रॉब्लेम काय म्हणजे हे जे पूर्वी सिग्नलिंगचा वगैरे जे प्रॉब्लेम होत होता ना ते आता तर तशा पद्धतीने आटोक्यात येणार आहे. व हे केव्हा लॉन्च केलं जाईल तर ऑक्टोबर 2ला ही सर्व्हिस जी आहे म्हणजे सगळ्या झोनसाठी एकच टाईम झोन सॉरी एकच टायमिंग तो आता लॉन्च केला जाणार आहे ऑक्टोबर 2ला. व ही चांगली न्यूज आहे असं तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर पुढे चला, CCPA imposes fine on IAS coaching centre for misleading ad. Shriram IAS तुम्ही ॲड नक्कीच वाचला असाल. त्यांनी काय केलं, क्लेम केलं होतं पहा, 200 IAS आमचेच झालेले तसं त्यांनी क्लेम केलेलं होतं. मग त्यांना 3 लाखाचं तिथं काय झालेलं आहे, फाईन लागलेला आहे. का फाईन लागलेला आहे तर पहा, त्यांनी 200 जे स्टुडंट्स क्लेम केले होते आमच्याकडूनच त्यांनी शिकलेले वगैरे आहेत, तर तसं त्यांना काहीच सापडलं नाही. तर पहा, फक्त आउट ऑफ 171 कॅन्डिडेट तिथं सापडले. मग त्यापैकी पण 102 जे कॅन्डिडेट होते ना ते इंटरव्ह्यूसाठी त्यांच्याकडे आले होते. व सर्वांना माहिती आहे इंटरव्ह्यूमध्ये तर काही नसतं ना, फक्त त्यांचं 13.5% एवढं कॉन्ट्रीब्युशन असतं प्रत्येक विद्यार्थ्यांचं, म्हणजे सॉरी त्या श्रीराम IASचं फक्त 13.5% कॉन्ट्रीब्युशन होतं. बाकी जर कॉन्ट्रीब्युशन जर म्हटलं तर सेल्फ स्टडीचं जास्त कॉन्ट्रीब्युशन तिथं आहे. कोचिंग संस्थेचं फक्त 13% जर इथं घेतलेलं असेल तर बाकीचे जेवढे पॉईंट आहेत ना ते सगळे विद्यार्थ्यांचे असतात. यामुळे 3 लाखाचा फाईन लावलेला आहे श्रीराम IASवर. व तुम्हाला माहिती असेल the Hindu किंवा इंडियन एक्सप्रेस आता सध्याला ना UPSCच्या ॲडपासून थोडेसे वाचलेले आहेत व ते फ्रीडम खरंच चांगली गोष्ट आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर पुढे चला, येथे आपल्यासाठी गरजेची न्यूज नाही आहे. तर अशा पद्धतीने आजचं the Hindu संपतं. त्यानंतर आजचं loksatta पहा. लोकसत्तामधील आजचं संविधान भान वगैरे घेऊन आलेलं आहे मी. तर पहा, 19/8/2024 पहिली न्यूज, नोव्हेंबर अखेर राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये. पहिलीच न्यूज आहे पहा आपल्या लोकसत्तामध्ये. असं का म्हणत आहेत तर पहा, आपली निवडणूक कधी लागण्याची शक्यता आहे, 15 नोव्हेंबरला निवडणुकीची तारीख येईल. ओके, ऐन दिवाळीमध्ये आचारसंहिता लागू होणार नाही, कारण राजेश कुमार यांनी तशाच पद्धतीने म्हटलेलं आहे. नसतं त्यांनी पहा आताच लावले असते, जर निवडणुका लावायचे म्हटलं किंवा आचारसंहिता जर म्हटलं तर आताच केले असते. पण आता दिवाळीमध्ये तर आचारसंहिता लागणार नाही, मग कधी लागेल, 15 नोव्हेंबरला जर आचारसंहिता लागली तर पहा अगदीच एक महिना तरी निवडणुकीमध्ये जातो. मग 26 नोव्हेंबरला ना आपले विधानसभेचा कालावधी बरखास्त होतो. मग 26 नोव्हेंबरला विधानसभा जर बरखास्त झाली तर आपल्याकडे काय पर्याय होतो, राष्ट्रपती राजवटचा तिथं पर्याय होतो. व राजीव कुमार यांनी डायरेक्टली तेच म्हटलं आहे, कालची जी परिषद झाली पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी पण तेच म्हटलं आहे की जर काही कालावधीसाठी जर आपण राष्ट्रपती राजवट लागू केलो तर त्याचा काही गंभीर परिणाम होणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. मग ठीक आहे, पण कदाचित राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता आहे असं आपल्याला बेसिकली सांगता येईल. व राष्ट्रपती राजवट लागल्यानंतर काय त्याचे चेंजेस वगैरे होतात. नेक्स्ट न्यूज आहे खासदारांची अपात्रता. आता खासदारांची अपात्रता हा लेख याच्यापूर्वी पण डिस्कस केलेला आहे किंवा आगामी काळात पण होणार आहे डिस्कस, तरी पण थोडक्यात आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. आर्टिकल 101 ते 104. ओके, तर पहा आर्टिकल 101 मध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की एक व्यक्ती एक पद. ओके, म्हणजे राहुल गांधीचंच उदाहरण घ्या तुम्ही. राहुल गांधी अगदी 2 जागून जिंकलेले होते 2024 निवडणुकीमध्ये. मग त्यांनी वायनाडचं त्यांनी काय राजीनामा दिलेला आहे व सध्याला फक्त एकाच सीटवर आहेत, बरोबर, रायबरेली. त्यामुळे आर्टिकल 101 काय सांगतं, तुम्हाला 2 जागावर जर तुम्ही असाल तर तुमचं डिस्क्वालिफाय होईल, त्यासाठी त्यांनी एकच जागा ठेवायची, असं एक व्यक्ती एक पद, हे झालं आर्टिकल 101. त्यानंतर 102 काय आहे पहा, तर अगदीच संसद सदस्यांच्या अपात्रतेबद्दल आहे हे आर्टिकल. त्यानुसार खासदार असणारी व्यक्ती शासनाच्या नियंत्रणाखाली असलेल्या कोणत्याही लाभाचे पद ग्रहण केल्यास ती अपात्र ठरू शकते. आता शासनाच्या अंतर्गत दुसरं कोणतं पद येऊ शकतं, तर पहा मी एकीकडे MP पण आहे व दुसरीकडे महाराष्ट्राचा खासदार पण आहे, सॉरी महाराष्ट्राचं गव्हर्नर पण आहे, मग हे चालेल का, तर बिलकुल चालणार नाही. आपल्याला दोन्हीपैकी फक्त एकाच पदावर बसता येईल, त्यामुळे अगदीच आर्टिकल 102 काय म्हणतात, दुसरं लाभाचं पद आपल्याला घेता येणार नाही. डन. त्यानंतर 103 काय सांगतं मग पहा, जर सदस्यांना अपात्र ठरवण्याची वेळ आली तर तो निर्णय राष्ट्रपती घेतील, जसं खासदारांच्या बाबतीत होतं किंवा राज्यपालांच्या राज्याच्या विधानसभेचं जर बाबतीत जर म्हटला तुम्ही तर ते कोण घेतील, राज्यपाल घेतील. व हे असं का घेतील तर निर्णय पहा, 10वी अनुसूची आहे. आता 10वी अनुसूची ते सर्व काही आपलं सेपरेट लेक्चरमध्येच डिस्कस करायचं आहे, कारण शिवसेना केस आणि NCP केस आता सध्याला सुप्रीम कोर्टात आहे. ओके, त्यावेळेस सांगेन. कारण पहा, ज्यावेळेस एखादी पक्ष बदलू वगैरे जर कोणी केले, जर एखाद्या व्यक्तीने जर पक्ष बदलला तर त्यांना काय होईल, डिस्क्वालिफाय केलं जाईल 10व्या अनुसूचीनुसार. ओके, व त्याचा निर्णय कोण घेतील फायनली, तर राष्ट्रपती आणि राज्यपाल घेतील. आता खासदारांची जर संख्या जर तुम्ही म्हणत आहात तर त्यामुळे आर्टिकल 103 नुसार राष्ट्रपती तो निर्णय घेतील त्याला डिस्क्वालिफाय करण्याचा. डन. त्यानंतर पुढे खासदारांनी 99व्या अनुच्छेदानुसार संविधानाची शपथ घेतलेली नसेल किंवा प्रतिज्ञा केली नसेल तर त्याला डिस्क्वालिफाय कोणत्या कलमानुसार केलं जाईल, तर 104. ओके, I hope तुम्हाला हे चारही कलम समजलेले असतील. पहिलं कलम आहे 101, एक व्यक्ती एक पद. दुसरं कलम आहे म्हणजे 102 काय आहे, तर शासनाचं दुसरं लाभाचं पद आपल्याला घेता येणार नाही. 103 काय आहे, तर अगदीच जे लोकसभेचे सभापती असतील किंवा लोकसभेचे जे अध्यक्ष असतील त्यांनी जर डिस्क्वालिफाय केलं असेल तर त्याच्यावरती डायरेक्टली फायनल निर्णय घेण्याची पॉवर आहे ती राष्ट्रपतींकडे एकटवलेली आहे असं तिथं सांगतं 103. व 104 काय आहे, तर 99व्या कलमानुसार जर तुम्ही शपथ घेतलेली नसेल, एखाद्या खासदारांनी जर शपथ घेतलेली नसेल संसद सभागृहाची, तर त्याला काय केलं जाईल, डिस्क्वालिफाय केलं जाईल आर्टिकल 104 नुसार. I hope हा पॉईंट समजलेला असेल. बाकीची हे जी 10वी अनुसूचीनुसार जे डिस्क्वालिफिकेशन आहे ना त्याबद्दल आपल्याला सेपरेट लेक्चर घ्यायचं आहे, त्यामुळे मी आता याला स्किप करत आहे इथे. ओके, म्हणजे इथंच आपल्याला थांबायचं आहे. बाकी ते जी शिवसेना ज्यावेळेस केस वगैरे जजमेंट येईल ना त्याला आपल्याला डीपमध्ये जायचं आहे, कारण कशा पद्धतीने त्यांनी चेस खेळल्यासारखं ही पार्टी फोडलेली होती. याच्यापूर्वी जर तुम्ही माझ्यासोबत असाल तर तुम्हाला ती याच्यापूर्वी सांगितलेलं आहे मी, एकनाथ शिंदे आणि NCP कशा पद्धतीने पार्टी फोडलेली होती. ओके, पण जर तुम्हाला माहिती नसेल तर आपण आगामी लेक्चर्समध्ये ती नक्की पाहणारच आहोत. ओके, त्याच्यानंतर पुढे चला, आज जागतिक छायाचित्रण दिन आहे, त्यानिमित्ताने आपलं जे राज्याचे राज्यपाल असतात त्यांचं अगदीच निवासस्थान कॅप्चर करण्यात आलेलं आहे, तर हे तुम्ही नक्की पाहून घेऊ शकता. व याचबरोबर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की आज जागतिक छायाचित्रण दिन आहे व तारीख काय आहे पहा, 19 ऑगस्ट. त्या नात्याने लक्षात ठेवा ही तारीख, प्रिलिमला विचारलं जाऊ शकेल. त्यानंतर मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी 2 वर्षात रुग्णांना 301 कोटी रुपये वितरित. त्यासोबतच आणखीन 5 आजारांवर वैद्यकीय मदत मिळणार आहे. ओके, याच्यापूर्वी ना फक्त 20 हजारांना मदत मिळायची मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी अंतर्गत. मग आता त्याच्यामध्ये भर करण्यात येणार आहे व 5 आजार यांच्यामध्ये समाविष्ट करण्यात येणार आहेत. व हे आजार जे आहेत ना ते खूप मोठे मोठे आजार आहेत, त्यामुळे अगदीच हे जे होत आहे ते खूप चांगली स्कीम आहे. तर अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण बातम्या आज इथे संपतात. त्यानंतर प्लीज एक रिक्वेस्ट असेल तर शक्य होईल त्यांनी ना loksatta.com या वेबसाईटला भेट द्या. त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर पहा इथं ई पेपर सेक्शन आहे. या ई पेपर सेक्शनमध्ये कोणत्याही वृत्तपत्रावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे मुंबई असेल, पुणे असेल, कोणत्याही वृत्तपत्र सेक्शनवरती क्लिक केल्यानंतर ना प्लीज हा फीडबॅक फॉर्म भरा. ओके, हे फीडबॅक फॉर्ममध्ये ना तुम्हाला एक टाकायचं आहे की प्लीज प्रोव्हाइड, हे इथं आपला ॲन्सर द्यायचा आहे. ओके, व इथं अन्य निवडा, ओके, अदर टॅब निवडा व इथं अशा पद्धतीने लिहा की please provide download tab. Okay, download button provide करा, अशा पद्धतीने प्लीज सूचना द्या. ओके, म्हणजे आपल्याला ना लोकसत्ताची पण PDF मिळेल, कारण याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये मी दाखवलेलं आहे की माझं ऑलरेडी प्रीमियम सबस्क्रिप्शन पण आहे लोकसत्तासाठी, इंडियन एक्सप्रेसचा सर्व वृत्तपत्रांसाठी आहे. तरी पण पहा प्रॉब्लेम असा आहे की त्यांनी मलाच ऑप्शन तो दिलेला नाही आहे किंवा सर्वांसाठी तो कॅन्सल केलेला आहे. त्यामुळे प्लीज शक्य झालं तर एवढं अगदीच फीडबॅक फॉर्म प्लीज भरून द्या. ओके, तर अशा पद्धतीने आता आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की विचारू शकता. धन्यवाद.